पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
माजी समाज कल्याण सभापती, सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका सौ अनिता मोहन वनखंडे यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमांनी साजरा. शासकीय रुग्णालयातील वॉर्डासाठी टीव्ही संच व डिश भेट. मिरज वृत्त सविस्तर वृत्त असे की दोन जून दोन हजार पंचवीस रोजी सांगली मिरज आणि कुपवाड महानगरपालिकेच्या माजी समाज कल्याण सभापती सौ अनिता मोहन वनखंडे यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमांनी संपन्न झाला. या सामाजिक उपक्रमांमध्ये श्री राम मंदिर, साईनंदन कॉलनी, मिरज येथे वृक्षारोपण करण्यात आले. तसेच मालगाव येथील दिव्यांग भगिनी माया नितीन कुलकर्णी यांना दिव्यांग सायकल प्रदान करण्यात आली. सामाजिक बांधिलकी जपत असताना शासकीय रुग्णालय मिरज येथे श्री सागर वनखंडे व सहकाऱ्यांमार्फत गेल्या अनेक वर्ष बेड, ऑक्सिजन मशीन तसेच उपयुक्त मेडिकल साहित्यांची देण होतेच होतच असते. हीच रुग्णसेवा अविरत ठेवून रुग्णांना सर्व सोयीसुविधांनी सोबत मनोरंजनाची साधने मिळावीत याकरता मिरज शासकीय रुग्णालय येथे प्रत्येक वॉर्डाकरता टी व्ही, डिश व सेटअप बॉक्सचे युनिट प्रदान करण्यात आले. याबद्दल सिव्हिल प्रशासनाने, रुग्णांनी व त्यांच्या नातेवाईकांनी समाधान व्यक्त केले. हे मनोरंजनाचे साधन रुग्णांच्या मानसिकतेत सकारात्मक बदल घडवण्यासाठी नक्कीच उपयुक्त ठरेल. यावेळी माननीय श्री मोहन वनखंडे सर, मिरज शासकीय रुग्णालयाचे अधीक्षक डीन माननीय श्री गुरव सर, उपअधीक्षक व्हॉइस डीन माननीय श्री रुपेश शिंदे सर, मालगावचे माजी उप माजी सरपंच माननीय श्री राजू मामा सलगरे, माननीय श्री दिगंबर जाधव, माननीय श्री मोहनांना शिंदे, माननीय श्री सागर वनखंडे यांचेसह मोहन वनखंडे सर युवा प्रतिष्ठानचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Dharmveer News, Vikrant Londhe, Miraj.